माझे ज्ञानोबाराय काय म्हणतात? अनंत वाचाळ बरळती बरळ, तेने कैसा गोपाळ पावे हरी. अरे व्यर्थ बडबड करण्यापेक्षा या मुखानं हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा म्हणा. बोलू ऐसे बोल, जिने बोल विठ्ठल बोल, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भावे. माझे जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं, लागोनिया पाया विनवितो तुम्हा, कर टाळी बोला मुखी नाम. अरे मी हात जोडतो, पाया पडतो, पण तुम्ही काय करा, मुखानं नामस्मरण करा. पण आपण ऐकलंय का? खुशाल नाही म्हणता, पा मान डोलत एक नंबर. खुशाल नाही म्हणता, आपण ऐकलं नाही. किती सांगू तरी न ऐकती पटकीचे, पुढे शिदडीचे रडतील. नामाविन मुख सर्पाचे ते बीळ, जीवान्वे काळ सर्प आहे. अरे या मुखात जर नाम नसेल तर या मुखाला सर्पाच्या बिळाची उपमा दिलेली आहे. विठोबाचे नाम न उच्चारी जे तोंड, प्रत्यक्ष कुंड चर्मकाचे. पूर्वीच्या काही चामड्याच्या चपला असायच्या आणि त्या चपला शिवणाऱ्याजवळ एक कुंड असायचं पाण्याचं. तो सगळ्या गावच्या चपला त्याच्यात बुडवायचो आणि त्या चपला शिवून द्यायच्या. आता गावच्या चपला बुडवल्यानंतर ते कुंड कसं होणार आहे? गटारीसारखं घाण. आणि त्या कुंडाची उपमा आपल्या तोंडाला दिलेली आहे. आता आपण थोडं धावतो घेऊ, थोडंसं पटपट पटपट घेऊया, कमी वेळात जास्त सांगण्याचा प्रयत्न करूया. बघा, म्हणून या मुखातून काय केलं पाहिजे? नामस्मरण सतत आलं पाहिजे. पण ऐका ना, ज्याच्या मुखामध्ये नामस्मरणच नाही त्याचं जीवन कसं आहे ऐका. ज्याच्या मुखामध्ये नामस्मरण नाही त्याचं जीवन म्हणजे मंदिरात दिवा न लावल्यासारखं आहे. ज्याच्या मुखामध्ये नामस्मरण नाही त्याचं जीवन झाडाला फळ न लागलेल्यासारखं आहे. ज्याच्या मुखात नामस्मरण नाही त्याचं जीवन दात तुटलेल्या हत्तीसारखं आहे. ज्याच्या मुखाला नामस्मरण नाही त्याचं जीवन पंख छाटलेल्या पक्षाप्रमाणे आहे. ज्याच्या मुखाला नामस्मरण नाही त्याचं जीवन सौभाग्य हरवलेल्या नारीसारखं आहे. ज्याच्या मुखाला नामस्मरण नाही त्याचं जीवन म्हणजे वेश्येच्या मुलाला बापाचं नाव न सांगता येण्यासारखं आहे. हे माझ्या मनाने सांगत नाही, संतांचं प्रमाण आहे. पंछी पंख बिना, हत्ती दंत बिना, पुरुष नारी बिना, वेश्या पुत्र पती बिना हिना, सुमिरन करले मेरे बिना, तेरी उमर गई हरिनाम बिना, हरिनाम बिना. अरे संतांनी प्रमाण लिहून ठेवले. बघा, माझ्या संतांनी सुद्धा देवाचं नामस्मरण केलं आणि त्या नामस्मरणावरती देवाला विकत घेतलं. मग लोक काय म्हटले? आता आपण मार्केटमध्ये गेलो, समाजामध्ये फिरलो तर काय होतं माहितीये का? आपल्याला पैसा लागतो, लागतो ना पैसा. भाजी घ्यायला गेलो, समजा महिला मंडळ गेलो अशोकनगरच्या भाजी मंडईत भाजी घ्यायला गेलो आणि त्या आजीबाईला म्हटलो, आजीबाई 2 मेथीच्या जुड्या द्या, मी तुला हरिपाठ म्हणून दाखवते. चालेल का? ती देईल का? नाही. मग काय लागेल? पैसे लागतील. पण माझ्या संतांनी पैशावर नाही तर नामस्मरणावर देवाला विकत घेतलं. मग कोणी म्हटलं चोरी असेल, कोणी म्हटलं उधारी असेल. ऐका ना, कोणी म्हणे ही असेल चोरी, कोणा वाटते ही उधारी, जन्मभरीच्या श्वासाई तुके मोजियले हरिनाम. विकत घेतला श्याम बाई मी, विकत घेतला श्याम बाई मी, विकत घेतला श्याम. मग जो श्याम विकत घेतला, जो देव विकत घेतला, तो नेमका आहे तरी कोणता? कोणी म्हणे हा यमुनेवरचा गुलाम काळा संता घरचा, हाच तुक्याचा विठ्ठल आणि दासांचा श्रीराम. विकत घेतला श्याम बाई मी, विकत घेतला श्याम बाई मी, विकत घेतला श्याम. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, म्हणजे नामस्मरण इतकं महत्वाचं आहे. ऐका ना, एकदा राम रावण युद्ध सुरू झालं. रावणाच्या बाजूने सगळे राक्षस होते आणि रामाच्या बाजूने सगळी वानर सेना होती, आपल्याला माहिती. रावणाच्या बाजूने त्याचा भाऊ होता कुंभकर्ण. कुंभकर्ण हा 6 महिने झोपायचा आणि 6 महिने जागरण करायचा. कुंभकर्ण इतका मोठा होता, इतका मोठा होता ना, जर रावणाला जर कुंभकर्णाशी बोलायचं असेल तर लंकेतील 16व्या मजल्यावरती रावण उभा राहायचा तेव्हा त्याच्याशी तोंड वर करून रावण बोलायचा. कोणाशी? कुंभकर्णाशी. इतका कुंभकर्ण मोठा होता. कुंभकर्ण रावणाच्या आज्ञेने रामाच्या वानर सेनेत आला आणि त्या वानर सेनेत एक छोटस वानर होतं. ते वानर युद्ध करता करता आपल्या भगवंताचं, रामाचं नामस्मरण करत होतं. श्रीराम जय राम जय जय राम ह्या पद्धतीने नामस्मरण करत असताना ह्या कुंभकर्णाला इतका राग आला की अरे, हा तर आपला दुश्मन आणि हा दुश्मनाचं नाव घेतोय. त्याने काय केलं, त्या गंधमादन वानराला असं दोन बोटाच्या फटीत पकडलं. आता तो कुंभकर्ण केवढा आणि ते वानर केवढं. तो काय म्हटला की अरे, त्या दुश्मनाचं नाव अजिबात घ्यायचं नाही, तू काय कर, फक्त रावणाचं नाव घे. तो म्हटला मी घेणार नाही. त्याचं आपलं काय चालू होतं? श्रीराम जय राम जय जय राम. त्याचं नामस्मरण सतत चालू होतं. आता त्या कुंभकर्णाला वाटलं याला ना काहीतरी आपण देऊ. तो म्हटला मी तुला 10 गावं सोन्याचे देतो. किती? 10 गावं सोन्याचे देतो. तू फक्त काय कर, एकदा म्हण फक्त, मी रामाचा नसून रावणाचा आहे. तो म्हटला मी काय म्हणणार नाही, तुझं मला ते 10 गावं पण नको, सोनं नाणं पण नको. बरं, कुंभकर्ण म्हटला मग याला एवढं नाही, थोडी मोठी ऑफर देऊ, मोठी, आपल्यात कसं असतं ऑफर, थोडी मोठी ऑफर देऊ. तो म्हटला ऐक, कुंभकर्ण काय म्हटला त्या गंधमादन वानराला, ऐक, आम्ही तिघ जण भाऊ आहे, रावण, बिभीषण आणि कुंभकर्ण. त्या तीन भावांमधले जो माझ्या वाट्याला हिस्सा देईल ना तो अख्खा हिस्सा मी तुला देतो, फक्त एकदा म्हण मी रामाचा नसून रावणाचा आहे. तो म्हटला मी काही म्हणणार नाही, तुम्हाला किती ऑफर दे पण मी काही म्हणणार नाही. मग त्या गंधमादन वानराने शेवटी काय म्हटलं ऐका, त्या कुंभकर्णाला काय उत्तर दिला. राम मरे राम मरे हम मरे मरे हमारी बलाई, हम तो अविनाशी कुंगन है कैसे मारे न मारे. विठ्ठल विठ्ठल. अहो एवढी मोठी ऑफर दिली, एखाद्या वानराने पार्टी बदलली असती का नसती? आपण कितीवर पार्टी बदलितो? कितीवर? 500, 1000, जास्तीत जास्त 2000, जास्तीत जास्त 5000. आपण लगेच पार्टी बदलतो. पण गंधमादन वानराने स्वतःचं नामस्मरण करता, भगवंताचं नामस्मरण करता करता आपला प्राण त्याग केला, परंतु पार्टी बदलली नाही. म्हणून पार्टी बदलल्याने लक्षात ठेवा, भगवंताचं नामस्मरण करा. देव एकाच देवाचं नामस्मरण करा. पण आपलं काय झालंय, वार बदलला का देव बदलतोय? बदलतो ना. पण तुम्हाला जो देव आवडतो ना त्या देवाचं नामस्मरण करा, त्या देवाचं नामस्मरण करा. आणि नामस्मरणामुळे आपल्याला वाचा सिद्धी प्राप्त होती, आपल्या जीवनातील सगळे दुःख नाहीसे होऊन जातात आणि सुखाची प्राप्ती होते. बघा, ऐका, एकदा काय झालं, पांडवांकडे राजसूय यज्ञ करायचा होता. राजसूय यज्ञ करायचा होता म्हणून पांडव त्या राजसूय यज्ञासाठी ऋषीगण पाहिजे होते, साधू पाहिजे होते. म्हणून पांडव गेले साधूंकडे आणि ऋषींकडे आणि म्हटले, आमच्याकडे राजसूय यज्ञ आहे, आम्ही तुम्हाला आमंत्रण देण्यासाठी आलेलो आहोत. ते ऋषी म्हणाले, तुमच्याकडे जर सगळ्यात जास्त पुण्य असेल तरच आम्ही येऊ, नाही तर येणार नाही. मग पांडव म्हणाले, सर्वात जास्त म्हणजे असं किती पुण्य पाहिजे? ते म्हणाले, 1000 यज्ञाचं जर पुण्य असेल तरच आम्ही तुमच्या सोबत येऊ, नाही तर येणार नाही. आता पांडव म्हणाले, आमचे काही एवढे यज्ञ झाले नाही, आमच्याकडे काही एवढं पुण्य नाही. पांडव रिटर्न गेले आणि पांडवांनी घरी जाऊन द्रौपदीला सांगितलं. काही झाल्यानंतर आपण कुठे येतो? घरी येतो. आणि कोणाला सांगतो? आपल्या द्रौपदीला सांगतो. आपली द्रौपदी लगेच कमरेला पदरच खुशती आणि लगेच तुमच्याकडून नाही झालं ना, मी करते. करताना अहो करायचं, घाबरायचं नाही. आणि द्रौपदी गेली, म्हणे तुम्ही थांबा, मी जाते, मी साधूंना घेऊन येते. आणि साधूंनाकडे गेली आणि म्हणाली, पांडवांच्या घरी जो राजसूय यज्ञ आहे ना, त्या राजसूय यज्ञासाठी तुम्हाला आमंत्रण देण्यासाठी आलेले आहे. साधूंनी झोपडीतूनच विचारलं, तुझ्याकडे 1000 यज्ञाचं पुण्य असेल तरच आम्ही येऊ. द्रौपदी म्हणाली, फक्त 1000च का? फक्त फक्त 1000च का? ते साधू झोपडीच्याच बाहेर आले डायरेक्ट. म्हणे 1000 म्हणजे असं तुझ्याकडे किती पुण्य आहे? ती म्हणाली, बघा, माझ्या घरापासून ते इथपर्यंत मी जर चालत चालत आले तर प्रत्येक पावलाला मी कृष्ण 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 म्हणत आले. नाम घेता वाट चाले, यज्ञ पाऊला पाऊली घडे. अहो तुम्ही चालत जा, कुठेही जा, पण प्रत्येक पावलाला जर नामस्मरण केलं तर आपल्या जीवनाचं सार्थक होऊन जातं. मग देवाला काय आवडतं? नामस्मरण आवडतं. मग अजून काय आवडतं देवाला? अभंगाचं दुसरं चरण.
तुळसी माळ गोपीचंदन, तुळसी माळ गोपीचंदन.